तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आणि खुशखबर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना राखी पौर्णिमेनिमित्त त्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत. फक्त याच बहिणींच्या आणि याच ठराविक जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाठवण्यात आलेले आहे. तर बघा, सगळ्याच माता बहिणींसाठी एक खुशखबर आहे आणि ज्यांना पैसे आलेले नाही आहे तर त्यांना पण सांगणार आहे की तुम्हाला जर पैसे तुमचं बँक अकाउंट चेक करायचं आहे, जर आले नसतील तर तुम्हाला हे एक काम करायचं आहे की जेणेकरून हे एक काम केल्यानंतर पाच मिनिटाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट होतील लाडक्या बहीण योजनेचे. तर बघा, अपडेट अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि लेटेस्ट अपडेट समोर आलेले आहे. राखी पौर्णिमेनिमित्त सर्वच बहिणींची राखी पौर्णिमा आता शासनाने गोड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे किती आलेले, पंधराशे आलेले किंवा तीन हजार, त्याच्यानंतर गिफ्टचं काय झालेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना नाही आलं त्यांना करायचं काय, सगळं काही मी डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत तुम्हाला सांगणार आहे. सर्व बहिणींसाठी व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, लाडक्या बहिणींनो, सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा जो काही निर्णय आहे तो माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे आणि तो म्हणजे रक्षाबंधन निमित्ताने तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेची रक्कम डिपॉझिट करण्यासंदर्भात. आता कोणकोणत्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आलेली आहे आणि जर नशीन आलेली रक्कम तर तुम्हाला काय काम करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यात अगोदर जमा झाले लक्षात घ्या. ठाण्यामध्ये झालेले आहे, त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज नगर, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपला नाशिक जिल्हा असो, त्याच्यानंतर जळगाव आहे, त्याच्यानंतर नंदुरबार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाठवण्यात आलेले आहेत. नंदुरबार जिल्हा पण आहे, त्याच्यानंतर नांदेड आहे, अमरावती आहे, नाशिक ग्रामीण आहे, मालेगाव आहे. तर असे अनेक जे काही जिल्हे आहेत तर यांच्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाठवण्यात आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जी काही खुशखबर आलेली आहे तर ती अशी आहे की आता अमाऊंट किती आहे. भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर पैसे आलेले परंतु किती आलेले हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, पंधराशे रुपये बाकीच्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. जुलै महिन्याचा तो हप्ता आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार जमा करण्यात आलेले आहेत. आता ज्यांना जूनचे पैसे मिळालेले नाही आहे त्यांना जून आणि जुलैचे दोन्ही महिन्यांचे एकत्र तीन हजार मिळालेले आहेत. आणि ज्यांना फक्त जुलैचे म्हणजे बघा या ठिकाणी ज्यांना जूनचे मिळालेले आहेत त्यांना फक्त जुलैचेच या ठिकाणी पंधराशे रुपये देण्यात आलेले आहेत. तर हीच खुशखबर आहे. आता मी तुम्हाला हे सांगितलं की कोणत्या जिल्ह्यात आणि पैसे किती पाठवण्यात आलेले आहे. ठीक आहे, आज राखी पौर्णिमाचे तुम्हाला पैसे आलेले नसतील तर तुम्हाला काय काम करायचं आहे, आता सगळ्यांनी बँक अकाउंट चेक करायचं आहे. पहिले व्हिडिओला पूर्ण पाहून घ्या. बँक अकाउंट तुम्हाला मेसेज आलेला असेल राखी पौर्णिमेनिमित्त, गिफ्टचं काय लफडं आहे ते पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर गिफ्ट संदर्भात अपडेट काय, तर बघा राखी पौर्णिमेची अपडेट अशी आहे की तुम्हाला आता काय करायचं आहे, तात्काळ या ठिकाणी तुमचं बँक अकाउंट चेक करायचं आहे, पैसे आलेले आहेत किंवा नाही. जर समजा नाही आलेले, आता पैसे काहींना आलेले नाही, सर आम्ही चेक केलं मग आम्हाला पैसे आलेले नाही आहे, मग कधीपर्यंत येतील, तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत पैसे तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील. सर्व्हरनुसार पैसे पाठवण्यात आलेले परवापासून, पण त्याला जी काही प्रोसेस आहे त्या प्रोसेसला वेळ लागतोय आणि ठराविकच जिल्हे जे काही मी सांगितलेले आहे त्याच जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत. तर ठराविक जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवण्यात आलेले सर्व्हरनुसार ते येत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांना आलेले नाही आहे त्यांनी करायचं काय नेमकं, सर आम्ही करू काय, आम्हाला जर पैसे आलेले नाही आहे तर तुम्हाला करायचं आहे फक्त वेटिंग. आणि काहींचं जर आधार लिंकिंग बाकी असेल तर आधार लिंकिंग केल्याशिवाय तुमचे पैसे येणार नाही आहेत. तुम्हाला डायरेक्टली एस एम एस येईल की तुमची प्रोसेस कशामुळं थांबलेली आहे, पैसे कशामुळं आलेले नाही आहे. आणि काही बहिणींची सगळी प्रोसेस ओके असेल तर तुम्हाला पैसे येऊन जातील संध्याकाळपर्यंत, फक्त तुम्हाला थोडासा वेट करायचा आहे. तर सर्वांना राखी पौर्णिमेच्या आपल्या Government job guruji या चॅनलतर्फे शुभेच्छा देतो. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पडायला पाहिजेत एवढीच या ठिकाणी अपेक्षा आहे. सगळ्यांना माता बहिणी, लाडक्या बहिणी असो आपल्या कुठल्याही असू द्या, कोणत्याही जिल्ह्यातून असू द्या, सर्वांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला शुभेच्छा देतो. संध्याकाळपर्यंत सगळ्यांनाच पैसे पडायला पाहिजेत एवढीच अपेक्षा आहे आणि पडतीलच. जर काही अडचण असेल कमेंटमध्ये विचारा, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, तुम्हाला किती हप्ते आले कमेंटमध्ये सांगा. आधार लिंकिंग ओके असेल तरी कमेंटमध्ये सांगा, पैसे आले किंवा नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.